समजा माझ्याकडे समजा एखाद्याचं म्हणजे माझ्याकडे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जर कोण असेल आणि त्याच्याकडे अवेलेबल असेल पिल्लं वगैरे विक्रीसाठी, तर मात्र मी ज्याला घ्यायचं आहे किंवा ज्याला मेसेज वगैरे तर असतातच की आम्हाला पाहिजे वगैरे, त्यावेळेला मी त्यांना नंबर वगैरे सेंड करते, ॲड्रेस सेंड करते. मग तुम्ही स्वतः जाऊन तिथं चौकशी वगैरे करू शकता, स्वतः चॉईस वगैरे करून घेऊ शकता. आणि असं मी केलेलं सुद्धा आहे आणि करते सुद्धा. त्यामुळे माझ्याकडे जर असं कोण कॉन्टॅक्टमध्ये असेल तर नक्कीच मी माहिती देते वगैरे सांगते. तसंच बघू शकता आता जी आमची कोकरं आहेत, ह्यांचं काय होतंय माहिती आहे का, की त्यांना सेपरेटली आहे खायला, पण तरीसुद्धा आता मी तुम्हाला दाखवलंच पायान उकरणं वगैरे ते कसं चालू आहे टपात वगैरे, तर ते असतातच. ते काय होतं, टाकल्या टाकल्या ते नाटके असतात त्यांची आणि ते मग शोधाशोध करणार, थोडंसं इकडून तिकडून फिरणार. तसंच ह्यांच्या गव्हाण्यांमध्ये येऊन, आता ह्यांच्या गव्हाण्यांमध्ये काही वेगळं नाही आहे, तर तेच आहे खाद्य. पण तरी पण जसं माणसाचं आहे तसंच हे जनावरांचं आहे की दुसऱ्याचं चांगलं, म्हणजे दुसऱ्याला जे असेल ते त्याचं पहिलं चांगलं आहे, आपलं वाईट आहे असं सुरुवातीला वाटतं. पण तसंच ह्यांचं आहे, ह्यांना वाटतं ह्यांना काहीतरी वेगळं टाकलेलं आहे, चांगलं टाकलेलं आहे, त्यामुळे पहिले ह्यांच्या देतात, ह्यांच्यातलं खातात, टेस्ट वगैरे करतात आणि मग नंतर अगदी ह्यांचं संपायला येईल त्यावेळेला जाऊन आपलं व्यवस्थित शांतप्रमाणे खातात ते. आणि ही यांची एक सवय झालेली आहे. त्यामुळे समजा एखाद्याच्या ह्याच्यावर शेडवर वगैरे असं होत असेल तर असं काही हे करायची गरज नाही की ही नाच वगैरे करतात, तर ती फक्त मस्ती करत असतात त्यावेळेला. आणि नंतर मग त्यांना जेव्हा बरोबर भूक लागते आणि जेव्हा दुसऱ्याचं संपलेलं असतं त्यावेळेला आपलं जाऊन स्वतःचं व्यवस्थित प्रमाणे खातात. आता जी आपली ही नारी सुवर्ण मेंढ्या आहेत, तर कसं होतं, खूप साऱ्या लोकांची अशी कमेंट येते की ताई तुम्ही बोलता की स्वस्तात वगैरे भेटते, पण खरं तर नारी सुवर्ण महाग वगैरे आहे. तर कसं आहे ना की ही जी नारी सुवर्ण ह्या मेंढ्या वगैरे जे आपले आहेत ते मात्र काय होतंय, जी लोकांकडे जास्त क्वांटिटीमध्ये आहे आणि जी लोक जाहिरात वगैरे करतात, जसं आता ही तर नारी सुवर्ण जिथं ब्रीड ही बनवली गेलेली आहे तिथे पण ही महाग आहे. असं नाही की महाग नाही, ही महाग आहे, पण त्या त्या ठिकाणी आहे जिथे जास्त आहे की आणि जिथे ही ब्रीड बनवली गेली आहे त्यामुळे तिथे असं रेट वगैरे जास्त आहे. जी व्हिडिओ वगैरे करतात खास करून फेमस झालेले आहे तिथे महाग आहे. पण प्रत्येक ठिकाणी महाग आहे असं नाही आहे. आता काही काही लोक बघा जी जाहिरात करत नाही, व्हिडिओ वगैरे करत नाहीत आणि कमी प्रमाणात असतात त्यांच्याकडे नारी सुवर्ण, कोणाकडे 10-12 असतील, कोणाकडे 20-25 असतील, तर मात्र ती जी लोकं आहेत ह्यांच्याकडे मात्र आपल्याला जसं म्हणजे ज्या रेटमध्ये पाहिजे त्या रेटमध्ये आपल्याला भेटणार, कमी कमी पण म्हणजे समजा आता जशी मी 10पर्यंत विकते तर अशापर्यंत 10-12पर्यंत तरी नक्कीच भेटणार. तर फक्त काय एवढंच होतंय की आपल्याला ती माणसं शोधण्यात, जसं आता कारण की त्यांच्याकडे त्यांचा आपल्याला कॉन्टॅक्ट लवकर होत नाही, आपल्याला शोधायला लागतं आणि थोडाफार त्रास होतो शोधताना की अशा लोकांचा लवकर पत्ता आपल्याला भेटत नाही, कारण की ती व्हिडिओ वगैरे करत नाहीत आणि खूप कान्याकोपऱ्यातनं अशी लोकं असतात, त्यामुळे ती शोधायला आपल्याला लागतात. पण मात्र अशा लोकांकडं नारी सुवर्ण ज्या आपल्याला म्हणजे कमी रेटमध्ये पाहिजे तेवढं भेटतात. असं नाही की जे आता 20-30 पर्यंत बोलतात तर तेवढ्याच रेटमध्ये भेटतात, असं काहीच नाही आहे. जसं माझं कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, की आता मी जी माझी ठेवलेली आहे मी विकायची प्राईज वगैरे समजा, तर मात्र काय होतंय की हे मला तेवढ्यात परवडतंय म्हणून मी विकते वगैरे. पण काही लोकांचं असं नाही, ज्याचं त्याच्या म्हणजे मनावर असतं की कसं विकायचं वगैरे आहे. पण आपल्यासारखी जी घेणारी असतात, आता कोणाकडे आहे पैसा तो घेऊ शकतो मागात, पण कोणाकडे नाही आहे तर मात्र तो आपल्यासारखे आता जसं मी विकते तसं शोधत असतात, मग तशांना सुद्धा भेटतं, फक्त आपल्याला शोधायला लागतंय. आता ही आम्ही ह्यांना ज्वारीचा भुसा वगैरे घातलेला आहे, तर हे असं केलेलं आहे ह्या पद्धतीत. पण एक म्हणजे थोडंसं टेम्परवारी बोलतात तर तसं केलंय. पण ही आमची ही पांढरी आहे ना, सगळ्यात आगाव आहे. दोन पाय त्याच्यात टाकल्याशिवाय ती खाणार नाही. आणि जर समजा त्याच्यात तिला काही शोधायचं आहे, मेंढरांची सवयच आहे शोधणं, एक शोधून खाणं, तर ती पायानं उपसते आणि खाली पण टाकते. पण दोन पाय टाकल्याशिवाय ती खाणारच नाही. एकटीच ती तशी आहे, बाकीची व्यवस्थित खातात पण ती एकटीच. आणि ही हिच्या मागची ती आहे पण ती तसं करत नाही. पण ही लाडकी ती बघा, ह्या अशा उड्या मारणार आणि ते बघा तिचं उपसणं चालू आहे. खातंय तर कमी पण उपसतंय जास्त, नाश करते. पण तिला कितीही खाली घेतलं तरी ती पुन्हा हाय तसंच त्याच पद्धतीत त्याच तिची जी पद्धत आहे त्याच्यातच ती खाते. आता हे जे आपली नारी सुवर्ण आहे, आता हे मदर स्टॉक आहे, काही याच्यातले प्रेग्नेंट सुद्धा आहेत. तर आता ह्यांना जो ज्वारीचा भुसा वगैरे घातलाय तो सगळ्यात जास्त आवडीनं, म्हणजे आवडीचा चारा बोलायला गेला तर मका, ज्वारीचा भुसा आणि आपला हे ओमेगा स्वीट हे खूपच आवडीने खातात. आणि दुसरा आता विकतचा जो आहे तो आपला मुलगा एवढा काही खास आवडीने खात नाही, पण हे जे चारे आहेत त्यांचे फेवरेट चारे आहेत. तसंच बघायला गेला तर आता काही लोक म्हणतील की तुम्ही ताई एवढ्या एवढ्या दरात बोलताय तर खरंच भेटतं का? तर कसं आहे ना की एवढं भेटतं म्हणजे तुम्हाला मी सांगते की हे कसं काय आहे की आपण जेव्हा म्हणजे आता जे स्वतः व्हिडिओ बनवतात आणि अगदी फेमस आहेत ते व्हिडिओमध्ये, ते मात्र स्वस्तात देणं मुश्किल आहे. आणि ज्यांचं म्हणजे ॲग्रोवनचा मुलाखत वगैरे घेतली असेल तर मात्र तिथे पण महाग भेटणार आहे. मग कुठे स्वस्तात भेटणार तर जी यूट्यूबवाले बघा व्हिडिओ बनवतात कोणाकोणाकडे, म्हणजे आपल्याला माहीत नसतं, त्या त्या ठिकाणी जाऊन व्हिडिओ बनवतात, तर तिथे मात्र स्वस्त भेटेल. पण ते यूट्यूबवाले वगैरे नंबर वगैरे देत नाहीत लवकर, ॲड्रेस वगैरे पण म्हणजे त्या व्हिडिओ करताना पण सांगत नाहीत आणि नंबर वगैरे मागितला, ॲड्रेस मागितला तर लवकर आपल्याला भेटत सुद्धा नाही. पण अवघड आहे गोष्ट, पण शोधली तर मात्र नक्कीच आपल्याला फायदा आहे. ती मात्र स्वस्तात देतात, म्हणजे जसं आता मी वगैरे विकते तसं. आणि मी म्हणजे ज्यांना ज्यांना दिलेले आहेत ते पण अशी मध्यमवर्गीय आहे. पण कसं आहे की आता त्यांच्याकडे सुरुवात त्यांनी केलेली आहे, त्यामुळे आता एवढं नाही सांगत. पण जी माझे मी ज्यांना विकलेलं आहे त्यातली नाही नाही बोलला तरी 80% लोक माझ्यासारख्याच दरात, म्हणजे समजा 1-2 पैसे जास्त घेतील, पण तरी पण अगदीच महाग असं देणार नाहीत. पण आता त्यांच्याकडे अवेलेबल नाही आहे आणि जेव्हा अवेलेबल होईल तेव्हा मात्र जशी मी विकते तसंच त्याच पद्धतीने विकते. भले 1-2 रुपये जास्त गेले तरी चालतील, पण अगदी जे महाग भेटतंय, जसं आता जे फेमस लोक आहेत त्यांच्याकडे जसं महाग भेटतं तसं तर भेटणार नाही, ह्याची मात्र गॅरंटी देऊ शकते. कारण की अशी काही लोकं आहेत जे आपल्या विश्वासात आहेत, कारण की आपण आपल्याकडून त्यांनी नेलेलं आहे आणि आपल्याला त्यांच्याकडे झाल्यावर तेवढ्या पैशात देतील असाही त्यांनाही म्हणजे एक विश्वास दिलेला आहे आणि खरंच त्यांनी तो विश्वास म्हणजे पुराही केलेला आहे. त्यामुळे असे लोकांना मात्र मी देते ना ते म्हणजे आता मध्यमवर्गीयवाल्यांनाच देते. सहसा असे कोण मोठे फार्मवाले वगैरे जे असतात त्यांना आपण विकलेलं सुद्धा नाही. त्यामुळे जेव्हा पण आपण सुरुवात करतो त्यावेळेला आपल्याला असं नाही प्रश्न पडला पाहिजे की ही नारी सुवर्ण मी घेतोय, मग मी हा महागीच घेणार, मग मला महागच भेटणार, तर असं काही नाही आहे. फक्त शोधायचा आपल्याला त्रास घ्यायचा आहे. आणि जास्त करून जे चॅनल बनवतात, आता असं नाही की नारी सुवर्णाचा व्हिडिओ मीच करते, तर असे बहुतेक भरपूर जण आहेत की नारी सुवर्ण सांभाळतात, त्याचे व्हिडिओ फक्त एवढं होते, व्हिडिओ वगैरे करतात काही जण, आणि ज्यांची मुलाखत घेतलेली असते ती पण बघू शकता यूट्यूबला वगैरे, तुम्हाला माहीतच पडेल बघितल्यावर. मात्र अशा लोकांना नक्कीच शोधा जी व्हिडिओ केलेला आहे यूट्यूबवरनी एखाद्याचा, तर मात्र नक्कीच त्याच्याकडे स्वस्तात भेटेल. फक्त ॲड्रेस वगैरे फोन नंबर आपल्याला त्यांच्याकडे घ्यायला थोडासा त्रास होईल. पण अशी जरा कानाकोपऱ्यातनं जे वेळ आहेत नारी सुवर्ण वगैरे पालन करणारे, त्यांना शोधायचा त्रास असला तरी आपल्याला फायदा जिथे होईल तिथे थोडासा त्रास झालेला पण सहन करावा लागतो.